मंजिरी, त्या दिवशी भांडणात मला अजून एक गोष्ट कळाली.
हा?
नात्यात जर एकाला राग आला ना, तर दुसऱ्याने शांत राहून फक्त ऐकायचं आणि जर दुसऱ्याकडून काही चुकलं तर पहिल्याने त्याच्याकडे बघून सुद्धा दुर्लक्ष करायचं, विसरून जायचं. थोडक्यात, नात्यात एकाने आंधळं आणि एकाने मुकं असायलाच हवं.
बायको सतत बोलते, बायको किटकिट करते, असे व्हॉट्सअपचे मेसेज, विनोद तुम्ही कितीतरी वेळा ऐकले असतील. पण कल्पना करा, एखाद्या घरात बायकोला आवाज नाहीये आणि नवऱ्याला दृष्टी नाहीये, तर मग त्या घरात नेमकं काय काय घडत असेल, त्या घराची नेमकी अवस्था काय असेल, त्या घरात नेमक्या काय उणीवा असतील, हेच आपल्या प्रयोगाच्या माध्यमातून या मित्रांनी दाखवलेलं आहे. आपण आज त्यांच्याशी गप्पा करणार आहोत. नमस्कार. मला तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल की नेमकं तुमच्या एकांकिकेतून तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता समाजाला, काय तुम्हाला सांगायचं आहे याच्या माध्यमातून? तुमच्याकडून सुरुवात करा.
मला असं वाटतं की उणिवा प्रत्येक माणसात असतात, मग त्या वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. मग आपण त्यांच्या सकट त्या माणसाला ऍक्सेप्ट केलं पाहिजे असं आम्हाला म्हणायचं आमच्या एकांकिकेतून.
आपण आता जसं आपल्यात उणीवा आहे तसं समोरच्या ती उणीवा आहेत. तसं आपण एकामेकांच्या उणीवा समजून जर बॅलन्स केलं लाईफ तर बरोबर सुरळीत चालेल लाईफ.
दृष्टी नसलेलं कपलबद्दल आपण एक म्हणजे मोठ्या पडद्यावर आपण एक चित्रपट पाहिला आहे, तुम्ही पाहिला असेल काबिल नावाचा चित्रपट. त्याच्यात नायिकेला पण आणि नायिकेला पण दोघांना दृष्टी नसते. पण आता तुम्ही एक नवीन कन्सेप्ट आणली आणि एक सुप्त अशी ओरड पण असते की बायको जास्त बोलते. तुम्हाला वाटतं खरंच की महिला जास्त बोलतात असं वाटतं का तुम्हाला?
नाही, महिला महत्वाचंच बोलतात.
<laughs> मी स्वतः पाहत होतो आणि त्याच्या माध्यमातून मला असं जाणवलं की ज्यावेळेस फिजिकली ॲबल नसणारे लोक समाजात वावरतात त्यावेळेस त्यांना अशी एक वेगळी वर्तणूक मिळते, जसं की तुम्ही तुमच्या स्किटच्या माध्यमातून, एकांकिकेच्या माध्यमातून दाखवलंय. तुम्हाला वाटतं का असं की आज आपल्या समाजात अशी बरीच लोक आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल? त्यांना खरंच असं तुम्ही लिहिताना अनुभवलं होतं का असं?
त्यांना पण चांगली वागणूक मिळावी आणि जसं आपण आहोत नॉर्मल, ते पण नॉर्मलच आहेत. आपण उगाच त्यांना असं हे करतो की मग आपण त्यांच्याशी वाईट वागतो, तसं आपण नॉर्मल माणसाशी वागतो तसं त्यांच्याशी सुद्धा वागू शकतो असं मला तरी वाटतं.
शेवटचा प्रश्न किंवा शेवटचं हे करूयात, तुम्ही तुमच्या एकांकिकेतला एखादा छानसा डायलॉग करू शकाल का सादर? म्हणजे
मंजिरी, त्या दिवशी भांडणात मला अजून एक गोष्ट कळाली.
हा?
नात्यात जर एकाला राग आला ना, तर दुसऱ्याने शांत राहून फक्त ऐकायचं आणि जर दुसऱ्याकडून काही चुकलं तर पहिल्याने त्याच्याकडे बघून सुद्धा दुर्लक्ष करायचं, विसरून जायचं. थोडक्यात, नात्यात एकाने आंधळं आणि एकाने मुकं असायलाच हवं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.